निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
गेल्या 2 वर्षात आमच्या सरकारनं लोकांच्या हितासाठी अनेक कामे केली. पूर्वीचे सरकार हे हप्ता घेणारे सरकार होतं. आमचं सरकार हे महिला, शेतकरी आणि बेरोजगार यांच्या बँक खात्यात हप्ता भरणारं सरकार आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. बदलापूर नगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच हे सरकार फसवे नसून लोकांसाठी काम करणारं सरकार असल्याचं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र हे देशाचे ग्रोथ इंजिन असून या महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी गेल्या 2 वर्षात अनेक प्रकल्प राबवल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. लाडकी बहीण योजनेचा हप्ता भरताना महिलांचे बँक अकाउंट लिंक झाले की नाही हे चेक करण्यासाठी सरकार सुरुवातीला 1 रुपया टाकणार होते, मात्र विरोधक या 1 रुपयाचेही राजकारण करतील म्हणून आम्ही पूर्ण रक्कम आमच्या भगिनींच्या बँक खात्यामध्ये टाकल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.